महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीवरती मालमत्तेवरती दरोडा टाकणाऱ्या दरोडेखोर चोराचा सरदार आहे त्यातून निष्पन्न आहे खर तर अजितदादा पवार आपण ज्या वेळेस आय पी एस अधिकारी अंजना कृष्णा यांना फोन करून दम देण्याचं काम केलं त्यांना रागावण्याचं काम केलं त्यावेळेस तुम्हाला थोडी तरी तुमची बुद्धी जागी व्हायला पाहिजे होते ज्या ठिकाणी चालू होता त्या तुमच्या शासनाकडून रॉयल्टी भरलेली नव्हती रॉयल्टी पावती नव्हती त्यांनी अवेदुकसा करत होते मग ते चोरीचे काम रोखण्याचं काम हे पोलिसांचं आहे आणि त्या मॅडमने योग्य कारवाई करत असताना तुम्ही पदाचा गैरवापर करून त्यांना दम देण्याचं काम केलेलं आहे अजित पवार साहेब त्या ठिकाणी तुमच्या त्या त्यावड्या पदाधिकाऱ्यांनी हातबट्टी संत्रा अंमली पदार्थ मारणाऱ्या त्या तुमच्या कार्यकर्त्यांना दिला ना त्याची पहिली परिस्थिती जाणून घ्यायला पाहिजे होती तेवढा आहे गांजा फुकतो चरस फुगतोय तसेच त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले ते आणि त्याच ऐकून तुम्ही जरी कारवाई थांबवत असाल तर माझी तुमच्याकडे मागणी आहे त्या पदाधिकार तीनशे दोनशे गुन्हे दाखल आहे तीनशे चे गुन्हे दाखल आहेत अंमली पदार्थ सेवन करत असताना व्हिडिओ व्हायरल झाले तर पहिले त्याच्यावर एनपीडी अंतर्गत कारवाई करा मग तुम्हाला कुठतरी बोलायला जागा राहील अजित पवार साहेब तुमचे बगल बच्चे म्हणतात कि तुमचे ते मेटकरी आमदार अहो त्याचे बाजार दाखल काय कळत आहे तुम्ही ते आयपीएस मॅडम साहेबांनी मागितली या देशाचे गृहमंत्री अमित शहा मागितली अहो या महाराष्ट्राचा प्रत्येक माणूस मागतोय शेतकरी मागतोय अजित पवार यांनी सत्तर हजार कोटीचा जा भ्रष्टाचार केलेल्या फायली कुटाच्या पहिल्या जनतेसमोर ठेवा आणि मग वर तोंड घेऊन तुम्ही आय पी एस कागदपत्र मागा यापूर्वी देखील माड्यामध्येच तत्कालीन पालकमंत्र्यांनी देखील अशा पद्धतीचं विधान केलेलं होतं की के वाळू माफियांना सोडावं बघा हो। ही जी भाजप आणि राष्ट्रवादी शिंदेच सरकार म्हणजे दोन नंबर अवैध व्यवसायाचा व्यवसाय करणाऱ्याची पाठराखण करणार सरकार आहे या माध्यमातून मला थेट अजित पवार तुम्हालाच विचारायचा आहे तुम्हाला तुम्ही जी स्वतःची पाठ थापून ना मी लय भारी लय भारी कायद्याच्या चाकुरीत राहून काम करता अहो अजित पवार आता तुमच्या पदाधिकाऱ्याला अनेक तहसीलदारवर वर हल्ले केले प्रांतावर कपडे तर त्यावेळेस तुमचे पदाधिकारी तुम्ही काय झोपा काढत होता का त्यावेळेस तुम्ही काय एस पी ला आदेश केला नाही त्यावेळेस का तुम्ही कलेक्टरला आदेश केला नाही संबंधित दोन नंबर व्यवसाय करणाऱ्या वाळू माफी असतील असेल यांच्यावर तत्काळ कारवाई करून त्यावेळेस काय दातकिडी बसली होती का आणि या माध्यमातून शंभर टक्के सिद्ध झालेला आहे की अजित पवार मध्ये दोन नंबर अवेद्य धंद्याच्या पाठराखण करणाऱ्या मोरक्या आहे उपमुख्यमंत्र्यांना या प्रकरणामध्ये फोन करावा लागतो करा। सामान्य कार्यकर्त्यांनी मुळामध्ये उपमुख्यमंत्री लायक पदाच्या राहिलेली नाही ती नेमकं कोण उपमुख्यमंत्री आहे ह्या लोकांना प्रश्न पडलाय आणि त्या आय पी एस मॅडमच काहीही चुकलेलं नाही असं कारण की काय ऐरी गैरी कोण बन जर उठून जर उपमुख्यमंत्री फोन लावत असेल तर विश्वास कसा ठेवायचा त्याच्यामुळे त्यांनी सन्मानाने ठोकपणे सांगितले की तुम्ही माझ्या मोबाईल वरती फोन करा म्हणून त्याच्यामुळे याच्यामधला आणि जनतेमधला शंभर टक्के दुराव निर्माण झालेला आहे जनतेला प्रश्न पडलेला आहे की ही सरकार नेमकं कुणाचं आहे ही सरकार जाणून बुजून दोन नंबर अवेदी व्यवसायाचं आणि चांगल्या अधिकाऱ्याचं खच्चीकरण करत आहे अजित पवार तीनदा उठलं सुटलं उठलं ग सुटलं आम्ही लाडक्या बहिणीची पाठराखण करतो आम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणतो अजितदादा पवार ही तुमची लाडकी बहीण नाही गाता म्हणजे लाडक्या बहिणीनं चांगलं काम केलं म्हणून तुम्ही लाडक्या बहिणीचं पाय वडण्याचं काम करणार का त्यांचं खच्ची करण्याचं काम करणार का ज्यांना ना हात त्रास देण्याचं आपण काम करत आहात